हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फॅब्रिकेशन काम करणारे लोक नेमकं त्यांचं काम कसं करतात हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. फॅब्रिकेशन काम करणाऱ्या लोकांना मित्रांनो कमी समजू नका, कारण फॅब्रिकेशन काम करणं एवढं सोपं नाही. जे हे फॅब्रिकेशनचं काम करतात त्या लोकांना मित्रांनो भूमिती हा विषय परफेक्ट माहीत असतो, फक्त तो लेखणी भाषेत त्यांना मांडता येत नाही, पण काम करताना मात्र भूमितीचा ते पूर्ण उपयोग करून त्यांना पूर्ण भूमितीविषयी माहिती असते, त्यामुळेच ते हे काम करू शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. हे पहा, पाणीपट्टी आहे. ह्या पाणीपट्टीच्या साह्याने मित्रांनो आपण जो अँगल उभा केलेला आहे तो पाहणार आहोत. तो अँगल एका सरळ रेषेत उभा आहे का वाकडा आहे हे आपल्याला ह्या पाणीपट्टीच्या साह्याने आपल्याला बघता येतं. आणि ही पाणीपट्टी पहा मित्रांनो, अशी एक साईडला लावायची असते. हो का, तुम्हाला दाखवणार आहे मी लावून. ही अशी साईडला पाणीपट्टी लावायची आणि जो वरच्या साईडचा जे तुम्हाला पिवळ्या बाटलीमध्ये थोडं पाणी दिसतंय ते त्याच्या जे मध्ये बिंदू आहे तो दोन रेषेच्या मध्ये असेल तर आपण समजून जायचं की ह्या आपला अँगल सरळ रेषेत उभा आहे, आणि जर नसेल तर इकडं तिकडं सरकून आपण त्याला सरळ करू शकतो. आणि आडवा अँगल लावताना पण हीच प्रोसेस आहे सेम मित्रांनो, फक्त पट्टी आपल्याला आडव्या अँगलच्या टायमिंगला अशी लावावं लागते, तुम्हाला दाखवतो अशी. आणि मध्ये जो तो बिंदू आहे तो दोन रेषेच्या मध्ये असेल तर समजून जायचं आपला अँगल हा आडव्यामध्ये पण एका रेषेत आहे. ह्या पट्टीच्या साहाय्याने मित्रांनो खूप मोठं काम आहे ह्या पट्टीचं. ह्या पट्टीने आपण केवढं पण बांधकाम आपण करू शकतो सरळ लाईनमध्ये एका ते पण. आणि फॅब्रिकेशन काम करणाऱ्या लोकांना तुम्ही कधीही कमी समजू नका, कारण त्यांना भूमितीविषयी संपूर्ण माहिती असल्यामुळे ते हे काम करतात. आणि भूमितीविषयी हा तुम्हाला किती अवघड आहे हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो. आणि आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत की फॅब्रिकेशनचे लोक काम कसं करत आहेत, तर आपण बघू शकता. हे पहा, मध्ये दोन्ही रेषेच्या जर मध्ये बिंदू असेल तर अँगल आपला सरळ आहे समजून जायचा. आणि खाली एक सिमेंटचा आणि वाळूचं मिश्रण करून खडीचं मिश्रण करून एक पाटी त्यात सिमेंट आणि वाळू खडी मिक्स करून टाकायचं आहे, जेणेकरून अँगल आपला पुन्हा नंतर कधी हलणार नाही. आपण बघू शकता मित्रांनो केवढं मस्त आणि सुंदर असा शेड त्यांनी आपल्याला बांधून दिलेला आहे. Thank you for watching.